भाजप पुन्हा सत्तेत आल्यास संविधान बदलणार असा खोटा प्रचार करून जागा जिंकल्याचा प्रयत्न झाला, हे निकालाचं दुर्दैव असल्याचं मत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं. मात्र निवडणुकीत जनतेचा जनादेश जसा असतो तसाच तो स्वीकारायचा असतो. या निकालाचं सखोल चिंतन करून विधानसभेत पुन्हा जनतेत जाऊन या लोकसभेची कसर व्याजासह भरून काढू, असंही फडणवीस यांनी म्हटलं. लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी पोस्टच्या माध्यमातून पहिली प्रतिक्रिया दिली आहे. पुन्हा एकदा देशातील जनतेनं एनडीएला संपूर्ण बहुमत प्रदान केलं आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सलग तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान होणार आहेत. मी त्यांचं आणि देशभरातील सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. इंडिया आघाडीतील सर्व पक्ष मिळून जितक्या जागांवर आघाडीवर आहेत त्यापेक्षा अधिक जागा एकट्या भाजपाच्या वाट्याला आल्या आहेत. शिवाय आंध्र प्रदेशात तेलुगू देसम पार्टीच्या नेतृत्वात भाजपा युतीला तर ओडिशात भाजपच्या नेतृत्वात दणदणीत यश मिळालं. या दोन्ही विजय राज्यातील कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो. उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात आमच्या काही जागा कमी आल्या. पश्चिम बंगालमध्ये अधिक चांगलं यश मिळेल असं वाटत होतं. असं झालं असतं तर भाजपा स्वबळावर तीनशे दहाच्या पुढे गेली असती. देशातील जनतेनं भक्कमपणे मोदीजींना साथ दिली आहे. संविधान बदलणार असा खोटा प्रचार करून जागा जिंकल्याचा प्रयत्न झाला, हे या निकालाचं दुर्दैव आहे. पण तरी निवडणुकीत जनतेचा जनादेश जसा असतो तसाच तो स्वीकारावा लागतो. या निकालाचं सखोल चिंतन करून विधानसभेत पुन्हा जनतेत जाऊन या लोकसभेची कसर व्याजासह भरून काढू. महाराष्ट्रातील भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी आणि महायुतीतील सर्वच घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी या निवडणुकीत प्रचंड परिश्रम घेतले आणि ते पुढेही करणार आहेत. मी त्यांचंही मनपूर्वक आभार मानतो, असंही फडणवीस म्हणाले. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर भाजपला दोन अंकी देखील आकडा गाठता आला नसल्याचं दिसून येतं. या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकीत कसर भरून काढणार असल्याचं म्हटलं. देशातील लोकसभेचा कल पाहता पुन्हा नरेंद्र मोदी यांचं सरकार स्थापन होतं का हे पाहावं लागणार आहे.